कवितेचं शीर्षक काय आहे?
भाज्यांचं भांडण.
भाज्यांचं भांडण. भांडतात का खरं खरं भाज्या? अशा उभ्या राहिल्यात पायाने, एकमेकांना बुक्क्या मारतायत, नाही ना? तर कसं आहे बघा हा. आई गेली बाजारात आणण्यासाठी भाज्या. आई गेली बाजारात आणण्यासाठी भाज्या, पालेभाज्या घेऊन आली अगदी ताज्या ताज्या. हा, आई गेली बाजारात आणण्यासाठी भाज्या, पालेभाज्या घेऊन आली अगदी ताज्या ताज्या. आई म्हटली मला कोणती भाजी करू सांग. आई म्हटली मला कोणती भाजी करू सांग. पालेभाज्यांची डोळ्यासमोर दिसू लागली रांग. मला पाहून शेपू कशी हसू लागली जोरात. मला पाहून शेपू कशी हसू लागली जोरात. मला म्हटली ताटामध्ये मीच येणार तोऱ्यात. तिला पाहून मेथीला आला खूप राग. तिला पाहून मेथीला आला खूप राग. मला म्हटली आईकडे आज माझीच भाजी माग. लाल माठ रागाने फुगून बसला गाल. लाल माठ रागाने फुलून बसला गाल. हिरव्या माठाने त्याच्यासोबत धरला होता ताल. भांडण बघून कांद्याची पात लागली होती रडू. भांडण बघून कांद्याची पात लागली होती रडू. मला म्हटली कारल्यासारखी मी नाही कडू. सगळ्यांमध्ये मुळा कसा बसला होता शांत. सगळ्या भाज्यांमध्ये मुळा कसा बसला होता शांत. मला म्हटला भांडण करणं माझा नाही प्रांत. भाज्यांच्या गर्दीमध्ये आळू काही दिसेना. भाज्यांच्या गर्दीमध्ये आळू काही दिसेना. दमल्यामुळे मान त्याची वर काही होईना. कोथिंबीर मात्र पिशवीमध्ये बसली होती लपून. कोथिंबीर मात्र पिशवीमध्ये बसली होती लपून. माहीत नव्हतं तिला आई वापरते अगदी जपून. भाज्यांच्या भांडणामध्ये काय झालं कळलं नाही. पालेभाजी नको मला बोलायलाही सुचलं नाही. करडईच्या भाजीसोबत जेवण झालं छान आणि भाज्यांच्या भांडणामध्ये मिळाला करडईला मान. भाज्यांच्या भांडणामध्ये मिळाला करडईला मान.
आता कारल्याची भाजी कोणाकोणाला आवडत नाही म्हटले ना, कारल्याच्या भाजीची कविता ऐका. कारल्याची भाजी.